थोडा.
कंपनी सी है जीपीएस.
साढ़े आठ लाख. अच्छा, अवेलेबल सोलह
चवालीस.
अंतर्गत जे मेकॅनिकल डिव्हिजनमध्ये आम्ही आत्मनिर्भर होण्याच्या अनुषंगाने आपण अजून एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. प्रामुख्याने यापूर्वी या गाडीचा आपण भाडेतत्वावर घ्यायचं आणि जास्त खर्च व्हायचं. आता आम्ही पंधरा वित्त आयोगाच्या अंतर्गत चार गाडी हे घेतलेले आहेत आणि ते गाड्या विविध जे महानगरपालिकेचं जे विभाग आहेत त्यांना आम्ही देण्यात येणार आहे आणि माल वाहतुकाची असेल आणि उद्या अतिक्रमणाची कारवाईसाठी असेल, असे विविध विभागाच्यासाठी आपण स्वतः आपल्या यंत्रणा आपण उभा करतो आहे आणि जेणेकरून आपण स्वतः प्रत्येक गोष्टीला दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतः सक्षमकडे आपण वळत आहे.